पुण्यातील हिंदुत्व जागृती सभेत भाजपसह हिंदुत्ववादी पक्षांवर जोरदार टीका करण्यात आली. हिंदुत्वाशी बेईमानी करून सत्तेच्या लालसेपोटी मुस्लिम तुष्टीकरण थांबवा असा इशारा या सभेत देण्यात आला. समस्त हिंदू आघाडीच्या वतीने आयोजित सभेत हभप संग्रामबापू भंडारे, समीर कुलकर्णी आणि मिलिंद एकबोटे यांनी भाजपच्या उमेदवारी धोरणावर सडकून टीका केली. दहशतवादमुक्त, शांत आणि सुरक्षित पुण्यासाठी भाजपची उमेदवारी यादी मुस्लिम मुक्त असावी अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली. हिंदूंवर हल्ले करणाऱ्या गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या लोकांना उमेदवारी देण्याचे प्रयत्न दुर्दैवी असल्याचे वक्त्यांनी सांगितले. ज्याच्या कपाळी नाही टिळा त्याला मतदान टाळा ही मोहीम राबवण्याचा निर्धारही सभेत करण्यात आला. हिंदुत्वाशी गद्दारी करणाऱ्या नेत्यांना येणाऱ्या निवडणुकीत जागा दाखव असा इशाराही हिंदुत्ववादी समाजाने दिलाय.
आज या ठिकाणी सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला आणि या मेळाव्यामध्ये जी पुणे शहरातली जी वेदना आहे कार्यकर्त्यांची ती व्यक्त करण्यात आली. पुणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मुसलमानांचं तुष्टीकरण चालू आहे आणि त्याच्यामुळं पुण्याची जी ऐतिहासिक परंपरा आहे तिला गालबोट लागण्याची शक्यता आहे. पुण्यामध्ये पहिल्यापासून कोंढव्याला अतिरेक्यांचा स्लीपर सेल आहे. दिल्लीतल्या कार स्फोटाचं कनेक्शन कोंढव्याच्या अतिरेक्यांच्या स्लीपर सेलपर्यंत पोहोचलेलं आहे. असं असताना मुस्लिम तुष्टीकरण करून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून दुर्दैवाने या आतंकवादाला खतपाणी घालण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची एक प्रामाणिक इच्छा होती की पुणे शहर जर कायमस्वरूपी शांततेमध्ये नांदायचं असेल तर पुणे शहरातल्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळाली पाहिजे. ज्यांनी आजपर्यंत पक्षाकरता त्या प्रयत्नांची पराकाष्ठा केली अशा कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि याच्याकरता म्हणून आजची सभा फार मोठ्या संख्येने हिंदू इथे जमले होते आणि ती पूर्णपणे यशस्वी.
येतात असे पक्ष सुद्धा जर टिळ्यावाल्यांना संधी देत नसतील, हिंदुत्ववाद्यांना संधी देत नसतील, तर तुम्ही आम्ही सगळ्यांनी ठरवलं पाहिजे की आमचा हिंदुत्ववादी उमेदवार अपक्ष जरी उभा राहिला तरी आम्ही हिंदू म्हणून त्या टिळ्यावाल्यालाच मतदान करणार.
आम्ही मागच्या काळात विधानसभेला हा प्रयोग केला. कुठं केला? श्रीरामपूरमध्ये केला आम्ही. श्रीरामपूरमध्ये आपला एक कडवट हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे सागर भाऊ बेग, की जो अहोरात्र फक्त धर्माबद्दल बोलत राहतो. जिथे जिथे हिंदूवर अन्याय होतो तिथं तिथं 400, 500, 1000 किलोमीटर जाऊन तिथं आंदोलनासाठी उभा राहणारा कार्यकर्ता म्हणजे सागर भाऊ बेग. सागर भाऊ हिंदुत्ववादी पक्षाकडून उमेदवारी मागत होता, भेटली नाही, कोणत्याच पक्षाची नाही भेटली. तिथले जे प्रस्थापित जुने मंडळी होते की जे कधी धर्माबद्दल फारसं बोलत नाही, त्यांना धर्माची काळजी नाही, असल्या उमेदवारांना तिकीट दिले गेले. आम्ही सगळ्या हिंदुत्ववाद्यांनी ठरवलं, सागर भाऊ तुम्ही अपक्ष लढले.
ज्या आगामी महानगरपालिका निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये बहुसंख्यक करदात्या हिंदूंच्या मतदारसंघांमध्ये कुठल्याही पक्षाने त्यांच्या माथी मुस्लिम नेतृत्व थोपवू नये, त्यांना निवडणुकीचं तिकीट देऊ नये अशी आग्रहाची मी विनंती करतो. जर पक्ष चुकला तर आम्ही आमचं धर्म कर्तव्य पार पाडायला चुकणार नाही. अशा समाजद्रोह्यांना निवडणुकीमध्ये आम्ही पराभूत करण्यासाठी रक्ताचं पाणी करू. ज्या